नमस्ते, Genesis परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, Police Bhartiचा आपण ऑनलाईन कोर्स घेतोय. या कोर्सचा आपला फर्स्ट पार्ट चालू आहे अंकगणित, आणि अंकगणिताचा आपलं चोवीसावं लेक्चर आहे आज. आणि आजचा आपला टॉपिक आहे वेळ, वेग, अंतर यांची सरासरी. तर सरासरी हा जो टॉपिक आहे याचे आपण खूप सारे पार्ट केले होते, म्हणजे पाच ते सहा जवळजवळ पार्ट केले आपण. त्याच्यामध्ये आपण धावांची सरासरी पाहिली, नैसर्गिक संख्येची सरासरी पाहिली, समविषम संख्येची सरासरी पाहिली, त्यानंतर <clears throat> वयांची सरासरी पाहिली. तर असे आपण वेळ सॉरी सरासरीचे हे पार्ट केले होते. त्यापैकी एक पार्ट आपला बाकी राहिला होता, तो म्हणजे वेळ, वेग आणि अंतर यांची सरासरी कशा पद्धतीने काढायची, तर तो पार्ट आता आपण या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. ओके, ठीक आहे. तर आपण <clears throat> नेहमीप्रमाणे लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी आधी सर्व प्रश्न आपण पाहणार आहे, नक्की कशा पॅटर्ननी प्रश्न विचारले जातात, आणि मग आपण पुन्हा एकदा काय करणार आहे, सर्व क्वेश्चन फर्स्ट टू लास्ट काय करणार आहे, सॉल्व्ह करणार आहे. ओके, तर लेक्चरला सुरुवात करतोय आपण. पहा, चार गाड्यांचा <clears throat> वेग ताशी दहा किमी, चाळीस किमी, ताशी पन्नास किमी आणि ताशी वीस किमी असेल तर त्यांचा सरासरी वेग काढा. सिम्पल क्वेश्चन दिलाय, सिम्पल पासून सुरुवात केली आहे. ओके, ठीक आहे. एका प्रवा <clears throat> प्रवासात एक वाहने एका वाहनाने दर तासाला अनुक्रमे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये प्रवास केलाय, अंतर कापले, तर त्या वाहनाचा सरासरी वेग किती? ओके, या पॅटर्ननी प्रश्न विचारलाय. बारा सेकंदात एक याप्रमाणे अर्ध्या तासात किती पोळ्या लाटून होते. त्यानंतर जर पाहिलं त्याच्या पुढचा प्रश्न, एक गतिमान गोलंदाज जसप्रीत बुमराह याच्या गोलंदाजीचा गोलंदाजी चेंडूचा वेग अनुक्रमे एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे एकोणीस, नव्वद, पंच्याण्णव किमी तास आहे, तर त्याच्या गोलंदाजीचा सरासरी वेग काढा. ओके, ठीक आहे. त्यानंतर <clears throat> एक कार ताशी साठ किमी वेगाने दिल्लीहून आग्र्याला जाते, म्हणजे दिल्लीहून आग्र्याला जाताना साठ किमी वेग आहे तिचा, येताना ती वाय किमी वेगाने परत येते, तर कार व चा पूर्ण प्रवास सरासरी वेग अठ्ठेचाळीस किमी असेल तर वायची किंमत किती? ठीक आहे. त्यानंतर एक कार जाताना तीस किमी वेगाने जाते, परत येताना वीस किमी वेगाने येते, तर तिचा सरासरी वेग किती? पॅटर्न बदलला थोडंसं. जर डॉक्टरांनी तुम्हाला पाच गोळ्या दिल्या, दीड तासांनी याप्रमाणे घ्यायला सांगितल्या, तर सर्व गोळ्या संपवण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागेल? थोडासा वेगळा पॅटर्न आहे. त्यानंतर ताशी तीस किमी वेगाने एक गाडी एका गावावरून दुसऱ्या गावाला दोनशे चाळीस किमी अंतर वरील गावाला जाते, परत येताना साठ किमी प्रति वेगाने येते, तर तिचा सरासरी वेग किती? म्हणजे जाताना आणि येताना याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारला गेलाय. त्यानंतर दोन शहरे ए आणि बी एकमेकांपासून तीनशे साठ किमी अंतरावर आहेत, तर एक कार ए पासून बी पर्यंत चाळीस किमी वेगाने जाते, परत तिचा प्रवास ती साठ किमी वेगाने करते, तर तिचा सरासरी वेग किती? ओके, ठीक आहे. सिल्लोड ते पैठण एकशे ऐंशी किमी, त्यानंतर पैठण ते वैजापूर शंभर किमी, वैजापूर ते सिल्लोड शंभर किमी लांब असेल आणि सरासरी वेग चाळीस किमी तास असेल, तर एकूण किती तासांमध्ये एक व्यक्ती सिल्लोड ते वैजापूर, पैठण, सिल्लोड असा प्रवास करेल? ओके, या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारला. त्यानंतर जर पाहिलं तर एक वाहनाचा सरासरी वेग अठ्ठेचाळीस किमी असताना काही अंतर जाण्यासाठी सहा तास लागतात, तर वेग ताशी बहात्तर किमी असताना तेवढेच अंतर जाण्यासाठी म्हणजे अंतरासाठी तेवढ्याच अंतरासाठी किती वेळ लागेल? ठीक आहे. त्यानंतर एक मोटारीने पहिल्या पाच तासात पंचवीस किमी वेगाने प्रवास केला व पुढच्या सात तासात पस्तीस किमी वेगाने प्रवास केला तर ताशी सरासरी वेग किती असेल? तर या पद्धतीने तुम्हाला या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात. काही ठिकाणी तुम्हाला आता वेळ वेळ म्हणजे वेळ, वेग आणि अंतर हा जो टॉपिक आहे याच्यामध्ये तुम्हाला एक नवीन सूत्र ऍड करायचं आहे आणि ते जे सूत्र आहे ते वापरायचे तुम्हाला जातानाचा वेळ आणि येतानाचा वेळ, अंतर तेवढंच आहे. तर त्यासाठी एक वेगळं सूत्र आहे सरासरी काढण्याचं. तर ते सूत्र तुम्हाला या ठिकाणी मी तो क्वेश्चन घेत असताना त्यावेळेस सांगेलच. बाकी मग सरासरीचे सूत्र तुम्हाला माहिती आहे, सर्वांची आपण काय करतो बेरीज, आणि किती जणांची बेरीज करतो त्यांनी आपण काय करतो त्याला भागतो, म्हणजे आपल्याला काय मिळते सरासरी मिळते, ॲव्हरेज मिळते. ओके, तर काही प्रश्नांमध्ये आपल्याला सिंपल त्याच प्रश्नाचा काय त्याच सूत्राचा काय करायचं आपल्याला वापर करायचा आहे. आपण सोडवायला सुरुवात करतो. याच्यामध्ये वेगळी अशी खास कन्सेप्ट नाही आहे, कारण सरासरी हा जो टॉपिक आहे आपण पाहिला की एका सूत्रावर सर्व गणित आधारित आहेत. फक्त यामध्ये एका प्रश्नामध्ये एक म्हणजे एका पॅटर्नच्या प्रश्नामध्ये तुम्हाला एक नवीन सूत्र इंट्रोड्यूस करणार आहे, तो प्रश्न घेत असताना आपण ते सूत्र पाहूया. ओके, ठीक आहे. आता पहा, चार गाड्यांचा ताशी वेग दहा किमी, चार गाड्या आहेत, गाड्या किती आहेत चार, त्यांचा वेग जो आहे तो दहा किमी, त्यानंतर चाळीस किमी, त्यानंतर पन्नास किमी आणि त्यानंतर वीस किमी. तर त्यांचा काय सांगितलंय सरासरी वेग, म्हणजे ह्या सर्वांची काय करणार आपण बेरीज करणार आणि त्याला कितीने भागणार आहे तुम्ही चारने भागणार आहे. मला वाटतं तुम्हाला या ठिकाणी उत्तर मिळेल. आलंय लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी उत्तर काढायचं आहे. मी फक्त काय सांगितलंय उत्तर कशा पद्धतीने काढायचंय, बेरीज तुम्ही करू शकता, भागाकार तुम्ही करू शकता, सिंपल मध्ये तुम्हाला आन्सर मिळणार. आता त्यानंतर जर पाहिलं <clears throat> तर एका प्रवासात एका वाहनाने दर तासाला अनुक्रमे बावन्न, सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठावन्न, पंचावन्न, पन्नास किमी अंतर कापले तर त्या वाहनाचा सरासरी वेग, म्हणजे ह्या सर्वांची आपल्याला काय करायची, या सर्वांची काय करायची बेरीज करायची. आणि किती जणांची आपण बेरीज करतोय तर एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे ह्या सर्वांच्या बेरजेला आपल्याला भागायचंय कशाने, सहाने. तुम्हाला या ठिकाणी काय मिळणार, सॉरी या ठिकाणी काय मिळणार तुम्हाला सरासरी भेटणार आहे. आता त्याच्यानंतरचा प्रश्न जर पाहिला तर आता हे प्रश्न सोपे आहेत, हे माहिती आहे तुम्हाला सरासरी कशा पद्धतीने काढायची, त्यामुळे मी या पद्धतीने घेतोय कारण कमी वेळेत जास्त ही क्वेश्चन कव्हर होतात आणि जे तुम्हाला माहिती आहे जिथं बेरीज आणि भागाकार तुम्ही सहज करू शकता तर त्याच्यावर जास्त वेळ कशाला घालवायचा, म्हणून या पॅटर्नचा मी वापर करतोय. आलंय लक्षात? ठीक आहे. आता बारा सेकंदाला एक याप्रमाणे अर्ध्या तासात किती पोळ्या लाटून होतील? बारा सेकंदाला एक, ओके, म्हणजे एका मिनिटाला बारा सेकंद किती होतात एक. आता एक मिनिट म्हणजे किती सेकंद असतात साठ. ओके, म्हणजे या जर साठला आपण बाराने भागलं तर एका मिनिटात किती पोळ्या झाल्या पाच.
म्हणजे बारा पंचे साठ. म्हणजे एका मिनिटात जर पाच पोळ्या होत असतील तर आपल्याकडं किती मिनिटं आहेत, तीस मिनिटं आहेत. तीस गुणिले पाच किती आले, एकशे पन्नास. म्हणजे अर्ध्या तासात किती पोळ्या होणार आहेत, एकशे पन्नास पोळ्या होणार आहेत. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला सिंपलसा एक क्वेश्चन विचारला गेला होता. आता <clears throat> त्यानंतर जर पाहिलं तर गतिमान गोलंदाज जसप्रीत बुमराह याच्या गोलंदाजीचा वेग जो आहे तो आहे एकशे चाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे एकोणीस, नव्वद आणि पंच्याण्णव तास आहे. तर त्याच्या गोलंदाजीचा सरासरी वेग म्हणजे एक, दोन, तीन, चार आणि पाच ह्या पाच जणांची काय करा, बेरीज करा आणि ह्या पाच जणांच्या बेरजेला तुम्हाला भागायचंय कशाने, पाचने, तुम्हाला सरासरी वेग या ठिकाणी मिळणार आहे. मग आता सगळेच प्रश्न या पॅटर्नने सोडवायचे का नाही, आता बघ थोडासा वेगळा पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी आला. आता हा प्रश्न सोडवण्याच्या आधी आपल्याला याच्या थोडासा पुढचा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे आणि मग आपण ह्या प्रश्नाकडे येऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथे जर पाहिलं तर एक कार जाताना तीस किमी तास या वेगाने जाते आणि परत येताना ती वीस किमी या किमी तास या वेगाने परत येते, तर तिचा सरासरी वेग काढा. आता पहा एखादं जे ठिकाणी, आता या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाताना जातानाचा वेग किती आहे, तीस किमी, आणि त्या ठिकाणावरून परत येतानाचा वेग किती आहे, वीस किमी, तर त्यांचा सरासरी वेग काढायचा आहे तुम्हाला. आता हा सरासरी वेग काढत असताना लक्षात ठेवायचं आहे, सरासरी काय वेग, हो <clears throat> sorry वेग, याचं सूत्र आहे दोन एक्स वाय भागिले एक्स अधिक वाय. मग एक्स आणि वाय काय, एक्स म्हणजे जातानाचा वेग, एक्स म्हणजे जातानाचा वेग, ओके, आणि वाय म्हणजे येतानाचा वेग. ओके, लक्षात आलं. तर या सूत्राच्या आधारे तुम्हाला हे गणित सोडवायचं आहे. दोन गुणिले एक्स गुणिले वाय भागिले एक्स अधिक वाय, इथे सरासरी या पद्धतीने काढायचे. ठीक आहे, मग या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर दोन गुणिले एक्स म्हणजे जातानाचा वेग किती आहे तीस, येतानाचा गुणिले वीस आणि भागिले एक्स अधिक वाय म्हणजे ह्या दोघांची बेरीज ती किती आली पन्नास. वाटल्यास आपण दाखवूया आपण त्या ठिकाणी नक्की काय केलं, तीस अधिक वीस आलं लक्षात. म्हणजे आता हे कट नाही होणार कारण वरती गुणिले हे नीट लक्षात ठेवा. पहा त्याच्यानंतर काय होईल, वरती जर पाहिलं तर दोन गुणिले तीस गुणिले वीस हे मी असंच ठेवलं, बरोबर आहे, आणि खाली किती आले पन्नास, शून्याला शून्य गेला, पाच एक पाच, पाच सात तीस, सात दोन्ही बारा, बारा दोन्ही किती आले चोवीस. म्हणजे त्या बसचा किंवा त्या कारचा सरासरी वेग जो आहे तो किती आहे चोवीस. आले लक्षात. तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. ठीक आहे, मग आता आपण जाऊया पुन्हा <clears throat> मागच्या प्रश्नाकडे. आता मागचा प्रश्न काय सांगितलंय, एक कार ताशी साठ किमी वेगाने दिल्लीहून आग्र्याला जाते, येताना ती वाय किमी वेगाने येते. पहा म्हणजे जातानाचा वेग किती आहे साठ, म्हणजे एक्स बरोबर किती आलं साठ, पण वाय ची किंमत काय सांगितली त्यांनी, वाय सांगितली. ओके ठीक आहे, <clears throat> येतानाचा वेग पूर्ण प्रवासाचा सरासरी वेग, आता सरासरी वेग ऑलरेडी त्यांनी दिलाय. ओके, सरासरी वेग त्यांनी ऑलरेडी दिलेला आहे.
सरासरी वेग किती आहे? अठ्ठेचाळीस. तर आपल्याला काय काढायला सांगितलं, हा जो वाय ना हा तुम्हाला शोधायचा आहे. मग आपल्याकडे सूत्र आहे काय, सरासरी वेग बरोबर आत्ताच आपण पाहिलं दोन एक्स वाय भागिले, हे सूत्र फक्त कुठं वापरायचे, जाताना आणि येताना सरासरी वेग काढताना. ओके ठीक आहे, एक्स अधिक वाय. मग आता सरासरी वेग त्यांनी ऑलरेडी दिलाय, किती येतो अठ्ठेचाळीस. इथं पाहिलं तर दोन गुणिले एक्स किती आहे साठ आणि वाय आपल्याला माहित नाही, आणि इथं पाहिलं तर एक्स, एक्सची किंमत किती आहे साठ अधिक वाय आपल्याला माहित नाही. मग आता इथं काय होणार आहे, आता जर तुम्ही इथं पाहिलं तर हे अठ्ठेचाळीस याला गुणिले जाणार आहेत, म्हणजे हे जे भागिले ते इकडे गुणिले गेले, म्हणजे इथं जर पाहिलं तर अठ्ठेचाळीस कंसामध्ये काय राहणार आहे ब्रॅकेटमध्ये एक्स प्लस वाय आणि तिकडे काय राहणार आहे दोन गुणिले साठ गुणिले वाय. तात्पुरते आपण असंच ठेवलं. ठीक आहे, आता इथं जर पाहिलं तर ह्या दोघांचा काय होणार इथं, तो आपण न करता तसंच ठेवूया. ओके, अठ्ठेचाळीस गुणिले साठ आणि अठ्ठेचाळीसने वायला गुणल्यानंतर काय होणार आहे अठ्ठेचाळीस वाय, आणि इकडे जर पाहिलं तर किती होणार आहे एकशे वीस वाय. आता हे जे अठ्ठेचाळीस इकडे अधिक आहे तिकडे जाऊन काय होणार आहे वजा होणार आहे. ओके, म्हणजे इकडे जर पाहिलं तर कोण आहे अठ्ठेचाळीस गुणिले किती आहेत साठ, बरोबर, आणि तिकडे किती आहेत एकशे वीस वाय, त्यामधनं वजा होणार आहे, त्यामधनं वजा कोण होणार आहे अठ्ठेचाळीस वाय. आलं लक्षात? ठीक आहे. मग आता इथं जर पाहिलं तर अठ्ठेचाळीस गुणिले साठ बरोबर, या दोघांची वजाबाकी होणार आहे बहात्तर वाय. ओके, आपल्याला वायची किंमत काढायची, बहात्तर तिकडे नको आहेत, म्हणजे इकडे किती होणार आहे अठ्ठेचाळीस गुणिले साठ भागिले किती होणार आहे बहात्तर बरोबर वाय, बार सक बहात्तर, बारा पंचे साठ, सहा एक सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस. ओके, आठा पंचे किती आले चाळीस, म्हणजेच पर्याय क्रमांक किती आहे चार. तर या पद्धतीने तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर काय करायचं होतं काढायचं होतं. ओके ठीक आहे, म्हणजे सूत्र लक्षात ठेवा, या सूत्राच्या आधारे आपण ही गणितं काय करतोय सोडवतोय. हे गणित आपण ऑलरेडी सोडवलेलं आहे. आता <clears throat> पहा, जर डॉक्टरांनी तुम्हाला पाच गोळ्या दर दीड तासाने घ्यायला सांगितलं, याप्रमाणे घ्यायला सांगितलं, दर दीड तासाने पाच गोळ्या, गोळ्या किती आहेत एक दोन तीन चार आणि पाच, ह्या पाच गोळ्या घ्यायच्या. ओके, आता एका गोळी आणि दुसरी गोळी यामध्ये किती तासाचं अंतर आहे एक तास, म्हणजे आपण दीड धरूया. ओके, दीड म्हणजे आपण एक पॉईंट पाच धरलं, दीड तास म्हणजे एक तास तीस मिनिटं. ओके, पण धरताना आपण या ठिकाणी किती धरलं एक पॉईंट पाच. आता या गोळीपासून या गोळीपर्यंत दीड, म्हणजे इथून इथे किती आले परत दीड, म्हणजे ह्या दोघांमध्ये किती अंतर झालं दीड आणि दीड तीन तासच. ओके, दीड आणि दीड तीन तासच, म्हणजे इथून इथं परत दीड आणि इथून इथं दीड, म्हणजे परत हे दोन मिळून किती आले तीन तास, आणि हे दोन मिळून किती आले तीन तास, तीन आणि तीन किती झाले सहा तास. म्हणजे तुमच्या पहिली गोळी म्हणजे ही गोळी घेतल्यानंतर परत तुम्ही दुसरी ही दीड तासाने येणार आहे, म्हणजे एक दोन तीन आणि चार, चारच गॅप होणार आहे, पंधरा चौक साठ म्हणजे थोडक्यात सहा तास. म्हणजे या पद्धतीने तुम्ही सहा तास त्या पाच गोळ्या संपायला तुम्हाला किती वेळ लागणार आहे सहा तास लागणार आहे. ठीक आहे, <clears throat> त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न पहा.
सिंपल आपण पाहिलं, याचं सूत्र आपण आता सॉल्व्ह केले. तर अशी तीस किमी वेगाने एक गाडी एका गावावरून दुसऱ्या गावी दोनशे चाळीस किमी अंतरावरील गावाला जाते, परत येताना साठ किमी. आता अंतर तेच आहे, अंतर बदललेलं नाही. जर अंतर तेच असेल तर आपलं सूत्र फिक्स आहे. कोणतं सूत्र आहे आपण आता पाहिलं होतं का, एका गावावरून दुसऱ्या गावाला जाताना आणि तिथून परत येताना असं जर असेल तर दोन गोष्टींमधलं जर अंतर फिक्स असेल तर जातानाचा प्रवास येतानाचा प्रवास याच्यासाठी जर सरासरी वेग मला काढायचा असेल, काय काढायचं असेल मला सरासरी वेग, तर सरासरी वेग याचं जे सूत्र आहे तर ते सूत्र काय, दोन एक्स वाय अधिक एक्स अधिक वाय, म्हणजे जातानाचा प्रवास येतानाचा प्रवास. एक्स म्हणजे किती आहे, जाताना <clears throat> इथे जर पाहिलं तर दोन गुणिले तीस किमी आहे आणि त्यानंतर येतानाचा जो आहे तो साठ किमी, आणि ह्या दोघांची आता आपल्याला काय करायची बेरीज, तीस अधिक साठ, आणि लक्षात, म्हणजे इथं पाहिलं तर दोन गुणिले तीस गुणिले साठ, ओके, आणि भागिले या दोघांची बेरीज किती होणार आहे नव्वद. मग आता काय करूया आपण, या शून्याला हा शून्य गेला, तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा, तीन एक तीन, तीन तीन एक तीन, ओके झालं. म्हणजे इथे किती आले दहा, दहा दोन्ही वीस, वीस दोन्ही चाळीस, म्हणजे फायनल उत्तर जे आहे ते किती असणार आहे चाळीस. म्हणजे सरासरी वेग किती आहे चाळीस किमी पर तास. आलं लक्षात? ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी हा प्रश्न सोडवायचा होता. दोन शहरे ए आणि बी एकमेकांपासून तीनशे साठ किमी अंतरावर आहेत. ओके ठीक आहे. म्हणजे यापासून इथं जे आहे ए पासून बी किती आहे तीनशे साठ किमी अंतरावर आहे. जर एक कार ए पासून बी पर्यंत चाळीस किमी वेगाने जाते, परतीचा प्रवास ती कितीने करते साठ किमी वेगाने करते, तर त्या कारचा सरासरी वेग किती? मला वाटतं आता तुम्हाला एक्स ची किंमत माहिती आहे किती आहे चाळीस, आणि मला वाटतं तुम्हाला वाय पण माहिती आहे किती आहे साठ, आणि तुम्हाला सूत्र कोणतं वापरायचं आहे दोन एक्स वाय अधिक एक्स भागिले एक्स अधिक वाय, हे आहे तुमचं सरासरी वेग काढण्याचं सूत्र. ह्या किमती घ्या, यामध्ये पुट करा आणि मला याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आले लक्षात? ठीक आहे. तर सूत्र माहिती आहे आता तुम्हाला. ठीक आहे. आता त्यानंतर हे पहा, पैठण सिल्लोड ते पैठण एकशे ऐंशी किमी वेग आहे. त्यानंतर पैठण ते वैजापूर शंभर किमी अंतर आहे, वेग नाही किमी अंतर आहे. त्यानंतर वैजापूर ते पुन्हा सिल्लोड जे अंतर आहे ते शंभर किमी असेल तर सरासरी वेग चाळीस किमी, सरासरी वेग किती आहे चाळीस किमी तास असेल तर एकूण किती तासांमध्ये एक व्यक्ती सिल्लोड वैजापूर पैठण सिल्लोड हा प्रवास पूर्ण करेल? म्हणजे टोटल अंतर किती जायचे एकशे ऐंशी, नंतर परत किती जायचे शंभर, ओके, नंतर परत किती जायचे शंभर, आणि हा संपूर्ण हे जे अंतर आहे ओके, तर ह्या अंतर जर तुम्ही पाहिलं तर तीनशे ऐंशी, टोटल किती अंतर आहे तीनशे ऐंशी किलोमीटर. आता एका तासाला तुमची गाडी किती किलोमीटर जाते चाळीस, सरासरी वेग चाळीस आहे. मग सरासरी वेग जर चाळीस असेल तर सिंपल एका तासाला जर चाळीस आहे तर तीनशे ऐंशी किलोमीटर जायला किती, म्हणजे आपण त्याला चाळीसने फक्त भागणार, शून्याला शून्य गेला, चार नव्हे छत्तीस, ओके, पॉईंट घेतला, किती राहिले दोन, शून्य, पाच चारा पंचवीस, बरोबर आहे. म्हणजे नऊ पॉईंट पाच, नऊ पॉईंट पाच म्हणजे नऊ तास तीस मिनिटं, कारण पॉईंट पाच कारण तासाचे हाफ म्हणजे तीस मिनिटं असतात, म्हणजे नऊ तास तीस मिनिटं, साडेनऊ तास, साडेनऊ तास म्हणजे नऊ तास तीस मिनिटं झालं उत्तर. ओके, तर या पद्धतीने सिंपलचा एक क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी दिला होता. पॅटर्न थोडासा बदलून देतात, प्रश्न वेगळा म्हणजे थोडासा फसवल्यावानी प्रश्न विचारतात, पण उत्तर मात्र एकदम सिंपल पद्धतीने तुम्हाला काय करायचं असतं, काढायचं असतं. आता <clears throat> त्याच्यानंतर जर प्रश्न पाहिला तर एका वाहनाचा सरासरी वेग अठ्ठेचाळीस किमी, ओके, सरासरी वेग किती आहे, अठ्ठेचाळीस किमी आहे. काही अंतर जाण्यासाठी सहा तास लागतात. ओके, म्हणजे जर एका तासाला अठ्ठेचाळीस किमी असेल तर सहा तासात किती अंतर कापलं, सहा गुणिले अठ्ठेचाळीस. एका तासाला अठ्ठेचाळीस किमी, मग सहा तासात किती, सहा गुणिले अठ्ठेचाळीस, हे काय झालं अंतर सहा तासात कापेल. ओके, तर बहात्तर किमी वेग बहात्तर किमी असताना तेवढेच अंतर जाण्यासाठी किती वेळ लागेल, अंतर किती आहे, सहा गुणिले अठ्ठेचाळीस. म्हणजे समजा आपण वाटल्यास ठरवलं का गुणाकार करायचा आहे तरी सहा आणि अठ्ठेचाळीसला गुणायचं, जे उत्तर येईल ते तुम्हाला एकूण अंतर मिळणार आहे. आता ते अंतर जर मला बहात्तर किमी तासाने करायचं असेल तर किती वेळ लागेल, वेळ बरोबर काय, वेळ बरोबर म्हणजे time is equal to distance upon speed. Okay, म्हणजे काय अंतर, अंतर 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 नाही अंतर. ओके ठीक आहे, अंतर भागिले काय वेग. ठीक आहे, आता जर तुम्ही इथं पाहिलं तर टोटल अंतर किती, आता ह्या दोघांचा मी गुणाकार करून नाही ठेवला कारण मला भागाकार सोपा जाईल त्यामुळे. अठ्ठेचाळीस, वेग किती आता बहात्तर, तुम्हाला वेळ काढायचा आहे, साय कसा इथं आले सहा, ओके, आणि साय दोन्ही बारा, बारा एक बार, बारा चोवीस, बारा तीस किती, बारा चौक अठ्ठेचाळीस, म्हणजे किती आले चार, म्हणजे तेच अंतर मी चार तासात कंप्लीट करेल. किती तासात, चार तासात. झालं माझं उत्तर आलंय. तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन या ठिकाणी काय करायचा होता, सोडवायचा होता. आता त्याच्यानंतर पहा, एका मोटारीने पहिल्या पाच तासात पंचवीस किमी अंतर केलं. ओके, पहिल्या पाच तासात पंचवीस किमी अंतर, ओके, प्रवास केला व पुढच्या सात तासात पस्तीस किमी, सात तास पस्तीस किमी वेगाने प्रवास केला, तर ताशी सरासरी किती वेगाने प्रवास केला. आता तासांची सरासरी किती वेगाने काढायची, ओके, आता इथं पाहूया आपण. पहा, पाच तास पंचवीस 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 म्हणजे पंचवीस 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 असा प्रवास केला पाच किलोमीटर, पाच तास केला. त्यानंतर परत किती केला, पस्तीस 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 असा सरासरी प्रवास केला सात तासांनी. तर टोटल जो प्रवास झाला तो किती झाला, सात आणि पाच बारा तास झाला. मग बारा तासाचा सरासरी वेग किती होता, मग बारा तासातले पहा म्हणजे बाराने भागायचे, हे तर फायनल झालं. ओके, का, कारण टोटल वेग किती आहे बारा, सॉरी टोटल वेळ किती, वेग म्हणजे वेळ. ओके, आपल्याकडे फॉर्म्युला काय आहे, time is equal to distance upon speed. Okay, मग आता time is equal to distance upon speed. आपल्याला काय सांगितलंय, टाइम ऑलरेडी दिलेला आहे. ओके, आपल्याला जे उत्तर काढायचंय ते वेग काढायचंय, म्हणजे स्पीड इथं घेतलं, डिस्टन्स तिथंच ठेवलं आणि टाइम इथं आला. ओके, म्हणजे आता जो टाइम आहे, पहिल्यांदा किती तास लागले, बारा, पाच तास, नंतर किती लागले सात तास, सात आणि पाच बारा तास एकूण वेळ. आता टोटल जे डिस्टन्स आहे, आता जर तुम्ही इथं पाहिलं तर टोटल डिस्टन्स किती नक्की कव्हर झालं, म्हणजे काय होणार आहे, पाच किलोमीटर, पाच तास कितीने प्रवास केला, पंचवीस किलोमीटर, एवढं डिस्टन्स. ओके, अधिक त्यानंतर सात तास कितीने प्रवास केला, पस्तीसने प्रवास केला, हे डिस्टन्स आलं लक्षात. म्हणजे आता इथं कोण आहे, स्पीड, सरासरी वेग, म्हणजे टाइम वेळ, डिस्टन्स अंतर, स्पीड वेग. आता वेगाचं हे सूत्र आहे, टोटल अंतर काढण्यासाठी एका तासाला जर पंचवीस असेल तर पाच तासात पंचवीस पाच एकशे पंचवीस, अधिक इथं जर एका तासाला पस्तीस असेल तर सात तासात किती, म्हणजे साता पाचा पस्तीस, तीन हातचे आले, सात त्रिक एकवीस आणि तीन, एकवीस आणि तीन चोवीस, दोनशे पंचेचाळीस भागिले किती आहेत बारा, कारण टोटल बारा तास आहे. आता पाच आणि पाच किती आले, हातचाला एक, ओके, चार आणि दोन सहा आणि एक सात. ओके, त्यानंतर जर पाहिलं तर किती आले तीनशे सत्तर भागिले किती आहे बारा. ओके, ठीक आहे. मग आता बाराने भागताना बारा त्रिक छत्तीस, एक उरला दहा, भाग जात नाही, शून्याचा भाग गेला. मग आपण पॉईंट घेतला, इथं शून्य घेतला शंभर, बारा आठ शहाण्णव, म्हणजे तीस पॉईंट आठ, तीस पॉईंट आठ, एकोणतीस पॉईंट म्हणजे तीस पॉईंट आठ. मला पॉईंटच्या पुढं अजून एक नंबर घ्यायची गरज पडली नाही, कारण मला इथं उत्तर मिळालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा होता, सोडवायचा होता. म्हणजे या ठिकाणी वेळ, वेग आणि अंतर, टाइम, स्पीड आणि डिस्टन्स, तर यावरची सरासरी कशा पद्धतीने काढायची हा टॉपिक आपला या ठिकाणी संपलेला आहे. मला वाटतं सरासरी हा जो टॉपिक आहे, हा जो धडा आहे, तर हा वेगळ्या पार्टमध्ये आपण डिव्हाइड करून जवळजवळ सहा पार्टमध्ये आपण डिव्हाइड करून त्याला कम्प्लिटली संपवलेला आहे. तर एकदम डीपमध्ये आपण तो टॉपिक पाहिला आहे, कारण त्याच्यावरचे सर्व पॅटर्नचे प्रश्न आपल्याला कव्हर करायचे होते, म्हणून हा आपण वेगळ्या पार्टमध्ये डिव्हाइड केला होता. असाच एखादा जर नवीन टॉपिक पुन्हा एकदा आला का जो वेगवेगळ्या पार्टमध्ये आपल्याला कव्हर करावा लागणार आहे, तर त्याचेही पार्ट केले जातील. पण पोलीस भरती तुमच्यापर्यंत एकदम डिटेलमध्ये पोहोचवली जाईल. तुम्ही पोलीस भरतीचे जर प्रश्न गणित आणि बुद्धिमत्तेचे पाहिले तर तुम्हाला आपल्याच लेक्चरमध्ये आलेले प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. ओके, याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो, कारण हे जे लेक्चर आहे, ह्या ज्या स्लाइड बनवताना तर खूप साऱ्या क्वेश्चनचा अभ्यास केला जातो आणि वेगवेगळ्या पॅटर्नचे प्रश्न त्याच्यात ॲड केले जातात. खूप प्रश्न आहेत जर तुम्ही पाहिलं एका एका टॉपिकवर, पण आपल्याला काय करायचे, तुम्हाला कमी वेळात जास्त प्रॅक्टिस करायची असेल तर मात्र वेगवेगळ्या पॅटर्नला तुम्ही फॉलो केलं पाहिजे. तर या पॅटर्नने आपण हे लेक्चर बनवतोय, तर नीट बारकाईने अभ्यास करा. बाकी ऑल the best, चांगला अभ्यास करा.